लक्ष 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 लक्ष.
नाशिक डोंगरे वसतिगृह येथे होमेथॉन एक्झिबिशन आले असून या ठिकाणी ललित रुंगटाचे भव्य दिव्य असे स्टॉल आहेत. यावेळी नाशिककरांनी नक्की भेट द्या ठक्करडोम येथे.
नमस्कार नाशिककरांनो, आज आपण नाशिकमधील अतिशय उत्तमरित्या नाशिकची प्रगती आणि विकास दिवसेंदिवस होत चाललाय. नाशिक स्मार्ट सिटीकडे वाटचाल करते आणि त्याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमीच तत्पर असलेलं ललित रुंगटा ग्रुप आणि याच ग्रुपच्या माध्यमातून विविध व्यावसायिकांना शॉप्स, ऑफिसेस आणि गृहस्वप्न पूर्ण करण्यात आलंय. आणि याचबद्दल आज माझ्यासोबत या ग्रुपचे मार्केटिंग मॅनेजर असलेले रोहित सर आपल्यासोबत आहेत, रोहित राजपूतजी, आणि आपण त्यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहोत. आज आपण अशाच एका जे काही एक्झिबिशन असतात नाशिकमधले मोठे प्रमाणात घेण्यात येतात लोकांची गृहस्वप्न पूर्णसाठी पूर्ण करण्यासाठी, असे होम थॉन याच पार्श्वभूमीमध्ये आज आपल्यासोबत ते जोडलेले आहेत आणि आपल्याला ती माहिती देणार आहेत. सर, निश्चितच आज आपण या ठिकाणी हा भव्य दिव्य जो काही आपला स्टॉल आहे, स्टॉल म्हणण्यापेक्षा मला तर वाटतं एक मोठं कार्यालयच उभं केलंय आपण आपल्या ललित रुंगटा ग्रुपचं.
नमस्कार.
आणि डोम क्रमांकापासून मला सगळी माहिती द्या, नाशिककरांना आपल्याकडे यायचं असेल कशी आहे?
दरवर्षीप्रमाणे नरेडकोने यावर्षी पण जे आयोजन केलं आहे ते अतिशय उत्तम आहे. नाशिकचे सर्व नामांकित बिल्डर एकाच छताखाली आहेत, जेणेकरून नाशिकमधल्या सगळ्या ग्राहकांना त्यांच्या जे प्रॉपर्टी घेण्याचं स्वप्न आहे ते सोपं व्हावं आणि एका ठिकाणी त्याची इन्फॉर्मेशन मिळावी म्हणून नरेडकोने हे सगळं आयोजन केलं आहे. इकडे डोम नंबर ए मध्ये आल्यानंतर तुम्हाला ललित रुंगटा ग्रुपचा इकडे आमचं हे दिसणारच आहे. तुम्ही इकडे या, आमच्या सर्व प्रोजेक्टच्या इन्फॉर्मेशन इकडे आहेत. काही अपकमिंग प्रोजेक्ट्स आहेत जे नाशिकसाठी एक नाशिकची स्कायलाईन उंचवण्यासाठी आम्ही आणतोय, त्याची पण इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला इकडे देऊ. तर तुम्ही अवश्य या, होमथॉनला व्हिजिट करा, आमच्या ललित रुंगटा ग्रुपच्या स्टॉलला व्हिजिट करा.
सर, यावेळेला काय नवीन नाशिककरांना बघायला मिळणार आहे या स्टॉलच्या किंवा या आपल्या नवीन जे काही भव्य दिव्य हा जो कार्यालय ऑफिस आहे या डोम मधलं, यामध्ये नवीन काय नाशिककरांना मिळणार आहे?
आम्ही या ठिकाणी लोकांना दाखवतोय की दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही थोडं वेगळं केलं आहे की आमच्या स्टॉलमध्ये आम्ही एल ई डीज ठेवले सर्व, जेणेकरून सर्व व्हिडिओज लोकांना बघता येतील, जे आम्ही काय देतोय त्याचं लोकांना एक फील येईल आणि त्याच्यातून थोडं त्यांना त्यांचं घर घेण्यात मदत मिळेल. त्यामुळे एका ठिकाणी तुम्हाला आमच्या प्रोजेक्टच्या माहिती मिळतील.
सर, या जे म्हणजे स्मार्ट स्टॉल आपला आहे, स्मार्ट ऑफिस म्हणता येईल आपल्याला, जे आपण उभं केलंय, या माध्यमातून अजून चांगलं प्रेझेंटेशन नाशिककरांपुढे थोड्याच वेळात जास्तीत जास्त प्रेझेंटेशन पोहोचणार आहे.
नक्कीच.
सर, जाता आता नाशिककरांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
सर्व नाशिककरांना एकच सांगतो की नाशिक खूप मोठ्या प्रमाणात एक्सपांड होते आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न तुम्ही लवकर या नवीन वर्ष येतच आहे, या नवीन वर्षी फर्स्ट मंथमध्येच तुम्ही तुमचं स्वप्न साकारा. आणि हीच मी नाशिककरांना सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही एक्सपोला व्हिजिट करा आणि इकडे तुम्ही जे ऑफर्स चालू आहेत ते तुम्हाला माहिती मिळते, त्याचा सर्वांनी लाभ घ्या.
निश्चितच सर, गृह स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमीच ललित रुंगटा ग्रुप सज्ज असतं आणि या माध्यमातून आपण नवीन वर्षाच्या देखील शुभेच्छा दिल्या आणि नवीन वर्षी अशा शुभेच्छा दिल्या की गृह स्वप्न पूर्ण करू शकतात.
धन्यवाद.
आणि निश्चितचपणे आपल्याला गृह स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्कीच या डोम ए जो आहे इथे आपल्याला लगेच आले आलं दर्शनीय भागात आहे ललित रुंगटा स्टॉल आणि हा नेहमीच असतं त्याप्रमाणे यावेळेला आहे, तर नक्की भेट द्या आणि आपल्याला गृह स्वप्न किंवा आपल्या ऑफिसेसचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर नक्की ललित रुंगटाला एकदा आपण भेट द्यावी आणि सर्व नाशिककरांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.